नमस्कार मित्रांनो, आज 15 जून. आज महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आजपासून राज्याच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे, परंतु दुपारनंतर पुन्हा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज काही जिल्ह्यांमध्ये आहे, तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज कोकणामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडं होईल, ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी होईल. पुणे विभागात देखील पावसाचा जोर आज कमी होण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक विभागाच्या पश्चिम भागामध्ये देखील पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणामध्ये देखील मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये देखील आज पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पुन्हा पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मित्रांनो, आज दुपारनंतर पुणे विभागामध्ये सांगली, सातारा तसेच कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. रत्नागिरी, राजापूर आणि आसपासच्या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. चिपळूण, साताऱ्याचा पश्चिम पट्टा, आसपासचा परिसर हलका मध्यम पाऊस. दुपारनंतर हे वातावरण निर्माण होईल. सकाळी बहुतांश भागामध्ये ढगाळ जरी वातावरण बघायला मिळालं तरी पण पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी उघडीप आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सकाळपासूनच उन्हाची ताप या परिसरामध्ये राहील. दुपारनंतर पुन्हा पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता. दुपारनंतर हिंगोलीचा आसपासचा परिसर हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. जालन्याच्या आसपासच्या भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. परभणीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये दुपारनंतर तुरळक भागामध्ये हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढेल. त्यामध्ये नांदेड तसेच लातूरच्या काही परिसरामध्ये, परभणीमध्ये, हिंगोलीमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत वातावरण मोकळं देखील होईल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, मराठवाड्यात आज विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. सर्वत्र पाऊस नाही, ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोर कुठे राहील? नांदेड, हिंगोली वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होऊ शकतो. लातूरच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी संध्याकाळपर्यंत पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, बीड आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये देखील आज बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र पाऊस नाही, ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ दुपारनंतर काहीसं पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये होईल. ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अमरावती विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ, यवतमाळच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागात देखील मित्रांनो संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम कडेचा पूर्व परिसर आहे, गोंदियाचा पूर्व परिसर, तसेच कापसी, अंबागड चौकी, दोनारगर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र तुरळक भागामध्ये पावसाचा शक्यता आहे. पावसाचा जोर नागपूर विभागामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या भागामध्ये कमी राहण्याची शक्यता. रात्रीपर्यंत मित्रांनो सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. तसेच सोलापूर लगतचा भाग, धाराशिव तसेच लातूरच्या काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. अहमदनगरच्या काही परिसरामध्ये रात्रीपर्यंत मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. नाशिक विभागामध्ये नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल. बहुतांश ठिकाणी शक्यता नाहीच्या बरोबर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. त्यामुळे तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.